मित्रांनो, महाराष्ट्रातील एक मतदारसंघ गेल्या काही दिवसापासून खूप वेगवेगळ्या कारणांनी चर्चेत राहतो. इंदापूर, हर्षवर्धन पाटलांचा बालेकिल्ला म्हणून ओळखले जाणारा हा इंदापूर मतदारसंघ. ह्याच इंदापूर मतदारसंघाची आत्ताच्या सध्याच्या घडीला काय राजकीय परिस्थिती आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Bhagvat Jumbad आणि आपण बघत आहात विधानसभा विशेष हा कार्यक्रम. मित्रांनो, इंदापूर मतदारसंघाचा विचार आपण करायला गेला तर ह्या मतदारसंघाचं जवळजवळ चार वेळेस हर्षवर्धन पाटलांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. एकोणीसशे पंच्याण्णव, नव्याण्णव, दोन हजार चार साली ते अपक्ष म्हणून ह्या मतदारसंघातून निवडून आले. त्यांनी दोन हजार नऊ साली काँग्रेसकडनं निवडणूक लढवत काँग्रेसकडनं निवडणूक लढवली आणि ते मोठ्या फरकाने विजयी झाले. त्यानंतर दोन हजार चौदा सालचा जर आपण विचार केला तर राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शिवसेना, भाजप हे चारही पक्ष वेगवेगळे लढले आणि त्याचा कुठंतरी फटका हर्षवर्धन पाटलांना हर्षवर्धन पाटलांना बसला आणि त्या मतदारसंघातून पराभव झाला. दोन हजार एकोणीसच्या election चा आपण विचार केला तर दत्तामामा भरणे यांनी पुन्हा एकदा या मतदारसंघातून त्यांचा पराभव केला. दोन हजार एकोणावीसला इंटरेस्टिंग गोष्ट ही की त्यांनी दोन हजार चौदाची election काँग्रेसकडनं लढली होती आणि दोन हजार एकोणावीसला लोकसभेपूर्वी त्यांनी हा भाजपमध्ये प्रवेश केला होता. म्हणजे खूप काळ त्यांनी काँग्रेसमध्ये घालवल्यानंतर भाजपमध्ये प्रवेश करणं हा महाराष्ट्र काँग्रेससाठीचा एक मोठा धक्का म्हणून त्या काँग्रेसला बसला होता. कारण हर्षवर्धन पाटलांचं नाव कधी सी एमच्या रेसमध्ये, कधी प्रदेशाध्यक्षाच्या रेसमध्ये, म्हणजे महाराष्ट्र लेवलचं एक मोठं प्रस्थ म्हणून हर्षवर्धन पाटलांकडे बघितलं जायचं. तेच हर्षवर्धन पाटील भाजपमध्ये गेले, भाजपमधून निवडणूक लढून त्यांचा पराभव झाला. पण हर्षवर्धन पाटील पुन्हा एकदा दोन हजार चोवीसला चर्चेत आले. चर्चेत येण्यामागचं कारण हे की भाजपमध्ये गेल्यानंतर साखर महासंघाचे ते अध्यक्ष झाले. मित्रांनो, दोन हजार चोवीसच्या election मध्ये हर्षवर्धन पाटलांचं चर्चेत येण्यामागचं कारण अजून एक म्हणजे की अजित पवारांचा आणि हर्षवर्धन हर्षवर्धन पाटलांचा वाद हा सर्वश्रुत आहे. म्हणजे अनेक जाहीर सभांमधून हर्षवर्धन पाटलांनी अजित पवारांवरती कडाडून टीका केली. Ankitapatil ज्या काँग्रेसकडनं जिल्हा परिषद सदस्य होता त्यांनी अनेक जाहीर भाषणांमधनं, म्हणजे ते महायुतीमध्ये अजित पवार सहभागी झाल्यावर सुद्धा अजित पवारवरती कडाडून त्यांनी टीका केली. त्यामुळं अजित पवारांचा आणि त्यांच्या हर्षवर्धन पाटलांच्या घराण्यामधला वा असलेला वाद हा महाराष्ट्राला काही नवीन नाही. जेव्हा दोन हजार चोवीसची loksbha निवडणूक झाली तेव्हा देवेंद्र फडणवीसांनी ह्या दोघांमध्ये समेट घडवून आणण्याचा प्रयत्न केला. म्हणजे Baramati लोकसभेच्या उमेदवार ह्या सुमित्रा पवार होत्या, त्यामुळे अजित पवारांनी हर्षवर्धन पाटलांशी हात मिळवणी त्या ठिकाणी इंदापूर मतदारसंघात केली. पण इंदापूर मतदारसंघातून अपेक्षित असं होतं की अजित पवारांना, म्हणजे जिथून दोन वेळेसचे आमदार अजित पवार गटाचे दत्तामामा भरणे, तिथून अजित पवारांना लीड मिळेल, पण तसं न होता जवळजवळ सव्वीस हजार ची लीड ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या ज्या उमेदवार होत्या सुप्रिया सुळे यांना मिळाली. त्यामुळं मोठा धक्का इंदापूर मतदारसंघातून अजित पवारांना मिळाला. आशीर्वाद यात्रा ही जेव्हा इंदापूरला पोहोचली तेव्हा त्यांनी इनडायरेक्टली आपण असं म्हणू शकतो की दत्तामामा भरणे यांना पुन्हा एकदा त्या मतदारसंघातून उमेदवारीचीच घोषणा त्यांनी जणू काही त्या ठिकाणी केली. त्याच्यामुळे हर्षवर्धन पाटलांची अडचण निर्माण झाली, कारण महायुतीमध्ये कुणातरी एकालाच हा मतदारसंघ सुटणार आहे. त्याच्यामुळं त्यांनी कुठेतरी दबावाचं राजकारण आपण म्हणता येईल, त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला आणि त्या मेळाव्याच्या माध्यमातून त्यांनी त्यांच्या पक्षाला संदेश देण्याचा प्रयत्न केला. म्हणजे उघडपणे त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांना सांगितलं की हर्षवर्धन साहेबांनी किंवा भाऊंनी तुतारी हातामध्ये घेतली पाहिजे. आणि अनेक इंटरव्ह्यूच्या माध्यमातून ही देखील हर्षवर्धन पाटलांची नाराजगी ही आपल्याला समोर आल्याचं दिसतं. म्हणजे त्यांनी सांगितलं की जसं मराठा आरक्षणाचं असेल किंवा महायुतीमुळे तीस ते चाळीस जागांवरती भाजपला फटका बसेल असं सरळ सरळ हर्षवर्धन पाटील बोल बोलतात. याचा अर्थ की ते कुठला तरी निर्णय घेणार आहे, इथपर्यंत ते येऊन बोस पोचलेले आहे हेच हे यातून आपल्याला कळतं. Indapur मतदारसंघाचा विचार करायला झाला तर त्या ठिकाणून हर्षवर्धन पाटील हे निवडणूक लढवतील जवळपास हे निश्चित आहे. पक्षानंतर कुठला तरी मोठा नेता हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पुणे जिल्ह्यातला जॉईन करणार आहे असं तुम्ही ट्विटरवरती, फेसबुकवरती किंवा वेगवेगळ्या माध्यमांमध्ये तुम्ही बघत असाल तर कदाचित ते हर्षवर्धन पाटीलच असतील जे तुतारी फुंकतील आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडनं निवडणूक लढवतील. त्याचबरोबर अजित पवार गटाकडून दत्तामामा भरणे हे निवडणूक लढवतील. अजित पवारांच्या निकटवर्ती म्हणून त्यांची अशी ओळख आहे. त्यांनी मतदारसंघामध्ये त्यांचा असलेला जनमानसाशी असलेला कनेक्ट, त्यांनी केलेली मतदारसंघातली कामे आणि त्यांचे सुपुत्र श्रीराज भरणे यां यांचा असलेला लोकांशी थेट कनेक्ट ह्या कुठेतरी जमेच्या बाजू दत्तामामा भरणे यांच्या आहेत असं मतदारसंघातील लोक आपल्याला सांगतात. ह्या मतदारसंघातून सोने समूहाचे अध्यक्ष pravinmane सुद्धा आता vidhansbha निवडणूक लढवण्यासाठी लढवण्यासाठी इच्छुक आहे. त्यांची स्टोरी अशी की ज्यांनी जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन फूट पडले तेव्हा त्यांनी शरद पवारांसोबत राहणं पसंत केलं. जेव्हा सुप्रिया सुळेंना उमेदवारी जाहीर झाली महाविकास आघाडीकडनं Baramati लोकसभेची तेव्हा त्यांनी सुप्रिया सुळेंचा प्रचार देखील सुरू केला होता. म्हणजे ते प्रचार प्रमुख देखील सुप्रिया सुळेंचे होते. पण देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्या घरी व्हिजिट केली आणि त्यानंतर त्यांनी दुसऱ्या दिवशी घोषणा केली की आम्ही अजित पवारांना पाठिंबा देतो. त्याच त्याच प्रवीण मानेंनी काही दिवसापूर्वी शरद पवारांची भेट घेतली आणि मी देखील इथून vidhansbha निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे असं शरद पवारांना सांगितलं. तर त्यांना ही निवडणूक कशी जाईल हे तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अजून कुठल्या मतदारसंघाबद्दल आम्ही व्हिडिओ बनवायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं ते देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.